Ashok Patil nilangekar यांना डावलून 10 पक्ष बदलून आलेल्या व्यक्तीला तिकीट देण्यात आलं. त्याचीच पुनरावृत्ती नगरपालिकेत झाली. आम्ही सर्व निलंगेकर साहेबाचे समर्थक, आम्ही निलंगेकर साहेबाच्या नावानं पॅनल काढून निवडणूक लढवत आहोत.
यावेळेस काकांना कुठंतरी काँग्रेसकडूनच डॉमिनेट करण्यात आलं, त्यांच्या सांगण्याला किंमत नाही राहिली, का डावलण्यात आलं मग?
आता डावलण्यात का आलं, ती जी काँग्रेस पक्षाचे बाहेरचे जे नेते आहेत त्यांना माहिती, मी असताना मला डावललं आणि आमच्या वार्डातले सुद्धा नगरसेवक उमेदवार काही सक्षम आहेत त्यांना डावललं. आम्ही निलंगेकर साहेबाचे निष्ठावंत समर्थक म्हणून निवडणूक लढवत आहोत. निलंग्याची जनता ही निलंगेकर साहेबाला मानणारी आहे.
हा तरुण आहे, महाराष्ट्राने याला पाहिलेला आहे. तू थेट आव्हान दिलं होतं खासदारासमोर, काय घडलं होतं ते सांगतो. तुमच्या नावाचा एबी फॉर्म आलेला होता, पार्टीकडून आलेला होता.
आलेला होता, पार्टीकडून आला होता आणि अमित भैयांनी पण तिथून वरून त्यांनी फोनवर सांगितले होते खासदार साहेबांना, ते रागाच्या अनावरामध्ये मी ते करून आणि ते चॅलेंज आहे आणि मी ती निवडून येणारच आणि आमच्या नगराध्यक्ष साहेबाला बी निवडून आणणार.
लातूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यातलं निलंगा काका आणि पुतण्या या वादासाठी चर्चेत होतं. मात्र आता यात काँग्रेसकडूनच Ashok Patil nilangekar यांना डावलल्याचं चित्र आहे आणि त्यामुळेच त्यांच्या समर्थकांनी निलंगा नगर परिषद निवडणूक लढवायचं ठरलंय आणि स्वतः उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर काका पुतण्या हा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिला, मात्र यावेळेस काकांना कुठंतरी काँग्रेसकडूनच डॉमिनेट करण्यात आलं, त्यांच्या सांगण्याला किंमत नाही राहिली, असं काय वाटतंय आणि तुम्ही किती समर्थकांनी कशा पद्धतीने अर्ज केलेला आहे?
मी मोहम्मद खान पठाण, मोहम्मद खान हुसेन खान पठाण, नगराध्यक्षाचा उमेदवार, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर शहर विकास पॅनल हे आम्ही तयार करून त्या पॅनलनं निवडणूक लढवत आहोत. विधानसभेला निष्ठावंत माननीय Ashok Patil nilangekar यांना डावलून 10 पक्ष बदलून आलेल्या व्यक्तीला तिकीट देण्यात आलं. त्याचीच पुनरावृत्ती नगरपालिकेत झालेली आहे. नगरपालिकेत सुद्धा मी 35 वर्ष सिनियर काँग्रेसचं कार्यकर्ता असताना, 25 ते 30 वर्ष नगरसेवक असताना माझ्यासारख्या सिनियर व्यक्तीला निष्ठावंत काँग्रेस निलंगेकर साहेबाच्या निष्ठावंताला डावलून आणि आमच्या सोबत असलेल्या उमेदवारांना निष्ठावंत निलंगेकर साहेबाच्या निष्ठावंताला डावलून बाहेरून आलेले 10-10 पक्ष बदलून आलेले लोकांना उमेदवारी दिली. यामुळं आम्ही सर्व निलंगेकर साहेबाचे समर्थक, आम्ही निलंगेकर साहेबाच्या नावानं पॅनल काढून निवडणूक लढवत आहोत.
किती जण निवडणुकी रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी कशा पद्धतीने तुम्ही दावा केला होता आणि काँग्रेसकडे तुम्ही मागणी केली होती का?
आमच्याकडे एक 2-3 वार्डात सोडून बाकी सर्व वार्डात उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सर्वात सिनियर म्हणून मी उमेदवारी मागितलेली होती.
का डावलण्यात आलं मग तुम्हाला?
आता डावलण्यात का आलं, ती जी काँग्रेस पक्षाचे बाहेरचे जे नेते आहेत त्यांना माहीत.
तुम्ही त्यांच्याकडे मागणी किंवा त्यांच्याकडे बोलणं झालं असेल तुमचं?
काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांना, सपकाळ साहेबांना काँग्रेसचे निरीक्षक इथं आले होते. निरीक्षकांची सभा घेतली, त्यांच्याकडं आणि पक्षश्रेष्ठीकडं आम्ही मागणी केली होती, पण आम्हाला डावलण्यात आलं.
मग तुम्हाला खरं तर विधानसभेत देखील तिकीट कापण्यात आलेलं होतं, त्याचाच पुढं किता पक्षानं गिरवला असं का वाटतंय का तुम्हाला?
हा, जे विधानसभेत झालं तेच नगरपालिकेत झालं.
किती जागा मागितल्या होत्या सगळ्या समर्थकांनी तुम्ही?
नाही, आता काँग्रेस पक्षाचे प्रत्येक वार्डातले उमेदवार तिकीट मागितले होते. जे सक्षम आहेत त्यांना द्या म्हणलं होतं आणि अध्यक्षासाठी सुद्धा जे सक्षम आहे त्याला द्या म्हणलं होतं. सक्षम मी असताना मला डावललं आणि आमच्या वार्डातले सुद्धा नगरसेवक उमेदवार काही सक्षम आहेत त्यांना डावललं.
हे सगळं निलंग्यात घडत असताना वरिष्ठांकडे तुम्ही तक्रारी वगैरे केल्या याच्या?
जे आमच्या इथले निलंग्याला महाराष्ट्र प्रदेश कमिटीनं निरीक्षक म्हणून हावळे साहेबांना नेमलं होतं, त्यांनी सर्व परिस्थिती वरिष्ठांना कळवली आहे.
बरं, येणारी निवडणूक कशी असेल? कोण आहे तुमच्या इथं विरोधक? कोण आहे? कुणाच्या विरोधात निवडणूक लढताय आणि कोण असणार आहे विरोधक?
आता आमच्या समोर जे उमेदवार आहेत, मग ते काँग्रेस पक्षाचा असेल, भाजपचा असेल आणि दुसऱ्या कोण्या पक्षाचे असतील, त्या सर्वांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवत आहोत.
बरं, कुणावर नाराजी आहे? अमित देशमुखांकडे तुम्ही मागणी वगैरे केली होती काही सगळं?
नाही, आम्ही कुणाचं नाव घेणार नाही, नाराजी कुणावर आम्ही सांगणार नाही. आम्ही निलंगेकर साहेबाचे निष्ठावंत समर्थक म्हणून निवडणूक लढवत आहोत. निलंग्याची जनता ही निलंगेकर साहेबाला मानणारी आहे. 100% मी आणि आमचे पॅनलचे उमेदवार निवडून येणार हे मी दाव्यानं सांगू शकतो.
मागील काही दिवसापासून हा संघर्ष जरी छुपा असला तरी आज उघड तुम्ही सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे. निलंगेकर जे Ashok Patil nilangekar आहे त्यांचं म्हणणं नेमकं काय याच्यामध्ये?
नाही, Ashok Patil nilangekar भैयासोबत अजून आमची चर्चा झालेली नाही.
ते बोलत नाहीयेत.
ज्यावेळेस चर्चा होईल सांगू.
मग ते तुम्ही समर्थक म्हणताय, पण त्यांचं तुमचं बोलणं झालंय का?
आणखी चर्चा झाली नाही, चर्चा झाल्यानंतर सांगू.
विड्रॉल करताल अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, विड्रॉल पण तुम्ही सगळ्यांनी केले नाही. हा तरुण आहे, महाराष्ट्राने याला पाहिलेला आहे, तू थेट आव्हान दिलं होतं खासदारासमोर, काय घडलं होतं ते सांग थोडं.
काय नाही, आमच्यासारख्या <clears throat> निष्ठावंत माझे गेले 50 वर्ष झालं माझे वडील ह्या पक्षासाठी कार्य करत आहेत. माझी आई गेली 20 वर्ष झालं नगरपालिकेत आहे. आईनं नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. काँग्रेस पक्षाला आपण डावलून कुठलंही काम केलेलं नाही, पण त्यांना एकच आहे, गटाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे इथं. आणि जे काही उमेदवार दिलेत त्यांचे मी तिथं त्या लातूरमध्ये सुद्धा त्यांना सांगितलं होतं, खासदार साहेबांना सुद्धा सांगितलं होतं की <clears throat> की तुम्ही वेटेज बघून तिकीट द्या, जे काही तिकीट देणार आहात ते वेटेज बघा, कॅन्डिडेटचे वेटेज बघून तिकीट द्या, ही आमची मागणी होती. तुम्ही ती कुठल्या गटाचं आहे आपल्याला माहीत नाही, पण पक्षवाढीसाठी म्हणून वेटेज बघून तिकीट द्यायला पाहिजे होतं आणि निष्ठावंत लोकांना डावलून तिकीट दिल्याबद्दल. आणि माझा AB form हा तहसीलमध्ये 3 वाजता बाहेर निघाला.
म्हणजे तुमच्या नावाचा एबी फॉर्म आलेला होता, पार्टीकडून आलेला होता.
आलेला होता, पार्टीकडून आला होता. आणि अमित भैयांनी पण तिथून वरून त्यांनी फोनवर सांगितले होते खासदार साहेबांना व देशमुख साहेबांना, आपले निरीक्षक ते देशमुख साहेब होते, ते दोघांना फोनवर 2:40 आसपास चर्चा झाली होती भैयांसोबत आणि भैयांनी नाव सुचवलं होतं आणि तिथं गेल्याच्या नंतर माझं नाव तिथं काढलं.
पण तुम्ही ते आव्हान देणार का का घडलं?
का तेच घडलं सांगतोय ना साहेब तुम्हाला, की मला तिथं 3 वाजता कळलं की माझं तिथं फॉर्मला AB form जोडला नाही, त्यामुळं मला ते रागाच्या नवरामध्ये मी ते करून आणि ते चॅलेंज आहे आणि मी ती निवडून येणारच आणि आमच्या नगराध्यक्ष साहेबाला बी निवडून आणणार.
बरं, तुम्ही तर म्हणताय की म्हणजे आणखीन समर्थक आहात असं दावा करताय तुम्ही, मात्र ते बोलले नाहीत असं, पण हे सगळं स्पष्टता कधीपर्यंत येणार आहे?
नाही, स्पष्टता येईल तेव्हा येईल, पण आम्ही निवडणुकीच्या रिंगणात निलंगेकर साहेबाचे, दादासाहेबाचे समर्थक म्हणून निवडणूक लढवत आहोत आणि जनता आमच्या पाठीशी आहे.
विरोधक कोण असणार आहे मग आता पुढं?
आमच्या समोर विरोधक काँग्रेसही आहे, भाजपही आहे आणि शिवसेना आहे. हे सर्व आमचे विरोधक आहेत आणि त्यांना सगळ्याला विरोध करून आम्ही निवडून येणार.
याचा थेट फटका तुम्ही ज्या काँग्रेसमध्ये होता त्या काँग्रेसलाच बसणार आहे ना?
नाही, फटका कुणाला बसेल ह्याचा संबंध नाही. आम्ही निवडणूक लढतो आहोत आणि आम्ही निवडून येणार. कोण पळल, फटका कुणाला बसेल हे आमचं काही संबंध नाही.
ते होते Ashok Patil nilangekar यांचे समर्थक. यांनी स्पष्ट सांगितलं आहे आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. निलंगेकर यांच्याशी म्हणजेच Ashok Patil nilangekar यांच्याशी आणखीन चर्चा झाली नाही, मात्र त्यांच्या समर्थकांनी बंड केलाय. 14 पेक्षा अधिक उमेदवार उतरवलेत नगर अध्यक्ष पदासाठी, त्यामुळे निलंग्याची निवडणूक ही चुरशीची होणार हे मात्र नक्की. इथंच थांबूया, धन्यवाद.